नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. नुकतीच आषाढी एकादशी होऊन गेली, त्यानिमित्ताने मी उपवासासाठी साबुदाणा वडे केले होते. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट वडे कसे बनवायचे त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. साठी मी घेतले आहे भिजवलेला साबुदाणा दोन वाटी, उकडलेले बटाटे चार मीडियम आकाराचे, अर्धी वाटी शेंगदाणाचे कूट, चवीनुसार मीठ, चार ते पाच मिरच्या मिक्सरला बारीक केलेल्या. सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये बटाटे घेऊन फोर्कच्या सहाय्याने कुस्करून घेते आहे. बटाटे कुस्करून झाल्यावर मी त्यात ॲड करते आहे भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, बारीक केलेली हिरवी मिरची. सर्व साहित्य मी हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून वडे आपले तेलात सुटणार नाही. एक एक छोटा गोळा घेऊन मी हातावर असा थापून घेते आहे. थोडं पातळच थापते आहे. थोडे पातळ थापल्याने वडे आपले आतपर्यंत शिजतात, कच्चे राहत नाही आणि वरतूनही छान कुरकुरीत होतात. असेच आपण सगळे वडे तयार करून घेऊया. वडे इथे तयार झाले. मी इथे शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. एक एक वडे आपण त्यात तळून घेऊया. दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ते तळायचे आहे. दोन्ही बाजूने तळून झाल्यावर छान आपला सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व वडे आपले तळून तयार झाले आहे. मी ते शेंगदाणा चटणीसोबत सर्व करते आहे. या चटणीचा व्हिडिओही लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. मी एक वडा तुम्हाला इथे दाखवते फोर्कच्या सहाय्याने, वरतून किती कुरकुरीत झाला आहे आणि आतूनही छान सॉफ्ट झालं आहे. उपवासाला नक्की ट्राय करा हे साबुदाणा वडे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.